मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील तारापूर या गावातील लक्ष्मीनारायण मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. आपण ह्या मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश करत आहोत. पंढरपूरपासून फक्त 25 ते 30 किलोमीटर अंतरावर भीमा नदीच्या तीरेवर वसलेले हे तारापूर गाव आणि या तारापूर गावातील हे प्राचीन असे हे लक्ष्मीनारायण मंदिर आपण पाहतोय आणि ह्या मंदिरातील दगडामध्ये केलेले कोरीव काम आपण पाहत आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे. सुंदर असं हे मंदिर आहे. तर आपण आता मंदिराच्या सभोवतीचा परिसर पाहत आहोत, तसेच मंदिरावरील कोरीव काम ही आपण पाहतोय. पूर्ण मंदिराला आपण प्रदक्षिणा करणार आहोत. ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक असणारे असे जगातील एकमेव असे लक्ष्मीनारायण मंदिर आपण पाहतोय. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. पंढरपूरपासून फक्त 25 ते 30 किलोमीटर अंतरावर तारापूर हे गाव आहे. या गावामध्ये हे मंदिर विराजमान आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. अशीच प्राचीन मंदिरे पाहण्यासाठी मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर आपण हे तारापूर गावातील प्राचीन असे असणारे लक्ष्मीनारायण मंदिर पाहतोय. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. सुंदर असे हे कोरीव काम आहे ते आपण पाहतोय.
या ठिकाणी ब्रह्मदेव विराजमान आहेत, त्यांच्या पण दर्शन घेऊया. दुर्मिळ असे असणारे ब्रह्मदेवाचे मंदिर आपण पाहतोय. इथं नागदेवता आहे. आपण इथे गणेशाच्या मूर्तीचे दर्शन घेऊ. हे लक्ष्मीनारायण मंदिर आपण पाहतोय. नारायणाचे आपण दर्शन घेऊया. हा मंदिराचा गाभारा आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. या ठिकाणी आपण शिवशंकर विराजमान आहेत. या ठिकाणी आपण दर्शनासाठी जाणार आहोत. हा मंदिराचा गाभारा आहे. शिवपार्वती हर हर महादेव.